नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे शाबूची खीर. हे उपवासासाठी, महाशिवरात्री स्पेशल, आषाढी स्पेशल, कोणत्याही उपवासाला आपण करून खाऊ शकतोय. गोड खाल्ल्यामुळं पण उपवासामध्ये सारखं सारखं तिखट खाल्ल्यामुळे पण त्रास होतो, त्याच्यामुळे गोड खीर करणार आहे. त्याच्यासाठी मी हे एकदम बारीक शाबू घेतलेले आहेत. ह्याला काय म्हणतात काय माहीत नाही, नॉयलनचे शाबू म्हणतात, कोण बारीक शाबू म्हणतात. ह्या शाब हे घेतलेले आहेत मी. हे एक वाटी मी रात्री भिजत घातलेले पाणी घालून, तर हे व्यवस्थित आता भिजलेले आहेत. तर ह्याची आपण आता खीर करूया. चला तर मग खीर बनवण्यासाठी मी पातेलं गरम करून ठेवलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा तूप ॲड केलेलं आहे आणि हे ड्रायफ्रूट्स आहेत त्याचे तुकडे ते टाकूया ह्याच्यामध्ये आणि हे तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जरासेच भाजायचे आहेत. तर हे आता आपण काढून घेऊया. ह्याच ह्याच तुपाच्या भांड्यामध्ये मी शाबू ॲड करणार आहे. ह्याच्यामध्ये आपण आता दूध ॲड करूया. हे छान उकळू द्यायचं आहे. हे बारीक शाबू असल्यामुळे आपली खीर पटकन होणार आहे. ह्याच्यामध्ये एक चमचा मी ओला नारळ घालणार आहे, त्याची तो खिसून घेतलेला आहे आणि ह्यातले अर्धे ड्रायफ्रूट्स घालणार आहे. तुमच्या तुम्हाला गोड आवडते त्याप्रमाणे घाला. मी आता तीन चमचे साखर ॲड करणार आहे. ओके, तुम्हाला कसं गोड कमी जास्त आवडतं आहे तसं करा. तर आता ह्याला व्यवस्थित उकळी येऊ देऊया.
मला छान व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे एक पाच ते दहा मिनटं. हे बघा, ह्याला छान उकळी आलेले. असं हलवत हलवतच त्याला एक पाच मिनटं आपण शाबू शिजू द्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता शाबूचा कलर ही ट्रान्सपरंट झालेला आहे, म्हणजे शाबू आपला शिजलेला आहे. चला तर मग आपण आता ह्याला सर्व करून घेऊया. चला तर हे मी आता सर्व करून घेते. ही खीर तुम्ही फ्-, गरमही खाऊ शकता, नाहीतर फ्रीजमध्ये आई ठेवायची, थंड होऊ द्यायची, फ्रीजमध्ये ठेवायची आणि थंड खायची, ती पण खूप छान लागते. वरून ड्रायफ्रूट्स ॲड करूया. आता ही खीर आपली खाण्यासाठी रेडी आहे. खास उपवासासाठी, महाशिवरात्रीसाठी स्पेशल ही आपण खीर नाश्त्याला बनवून खाऊ शकतो. तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मस्त छान छान कमेंट करा. Thank you.